आपण जेव्हा जय जिजाऊ जय शिवराय म्हणतो, तर जय शिवराय म्हणायच्या आधी जय जिजाऊ म्हणतो. जय जिजाऊ म्हणत असताना आपल्याला लक्षात येईल, जिजाऊ जर घडल्या नसत्या तर शिवबा झाला नसता, हे लक्षात ठेवा. जिजाऊने शिवबांना घडवलं, ते त्यांनी काम केलं, हे जिजाऊंचं कर्तव्य त्यांनी पार पाडलेलं आहे. आणि जे जिजाऊ ज्या नगरीत राहतात त्या तालुक्यात मी राहतो याचा मला अभिमान आहे. किंगराजा तालुक्यात मी किंगारजा या गावात राहतो याचा खरंच मला अभिमान आहे. आणि तुम्हाला पण अभिमान असलाच पाहिजे सर्वांना की महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांसारखं आपल्याला दैवत मिळालं. आणि तसंच मग छत्रपतीच्या नावावर तुम्ही एक हे सांगतो मी तुम्हाला की मॅनेजमेंट करणारे छत्रपती शिवाजी महाराज होते. तर राजे, खरंच तुम्हाला मला बरंच काही सांगायचं आहे की सध्याची परिस्थिती आणि तुमच्या परिस्थितीमध्ये खूप फरक आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये तुम्ही सांगितलं की सगळ्यांना की दारू सोडा, हे राजे तुम्ही सांगितलं होतं. पण सध्याची परिस्थिती काय आहे? सध्याची परिस्थिती आहे की शिवाजी महाराज तुमचं नाव जरी आमच्या कानावर आलं तर आमचं रक्त सळसळतं. शिवाजी महाराज तुमचं नाव जरी आमच्या कानामध्ये आलं की आमचं रक्त सळसळतं, पण या शरीरात अल्कोहोल पाहून आमचं मन हळहळतं. खरंच वाईट परिस्थिती आहे सध्याची. खरंच राजे, माफ करा. राजे, तुम्हाला एक सांगायचं आहे की परिस्थिती जरी आमची बिकट असली, पण महाराष्ट्रात पहिली महानगरपालिका श्रीमंत आपलीच आहे, पहिली ग्रामपंचायत श्रीमंत आपलीच आहे, पहिली मोनोरेल ही आपलीच आहे. क्रीडामध्ये सचिन तेंडुलकर सर्वात जास्त धावा करणारा प्लेअर आपलाच आहे. आणि सांगायचं झालं तर मॅनेजमेंट गुरु म्हणून तुम्ही होता, पण सध्या मॅनेजमेंट रोजगारांना आणि जे घराच्या बाहेर राहतात, जे परिश्रम करतात, घर सोडून परिश्रम करतात, असा मुंबईचा डब्बेवाला पण आपल्या महाराष्ट्रातला आहे, आपल्या मातीतला आहे.